बुड्या.
ती फक्त सही आता तुम्हाला देत नाही, फॉर्मवर पैसे देतो, डाग देतो, ते ह्याच्याबरोबर तो ओरिजिनल जाणून देतो सॉफ्टवेअर.
हा, हे सोपी कॉपी.
फॉर्म आता आमच्याकडे तेवढेच होते, हे फक्त आहे असतं संपलं.
आणि एक फक्त संमतीपत्र आपल्याला
पाहिजे ना.
ऑडिटसाठी लागतं म्हणून.
नाजूक मध्ये नाही चांगलं.
नाही का?
ते काय आम्हीच तयार करतो.
काय करतो, फक्त फॉर्म आणतो फक्त तुम्ही.
फक्त तुम्ही वहिनीचा आधार कार्ड, पॅन कार्ड जोडा, तुम्ही सही केली तरी काय प्रॉब्लेम.
हो, तुम्ही त्यांच्या नावाने ऑपरेट तुम्ही जरी
झेरॉक्स जोडायची त्याची.
असे नको, जरा नवीन डिझाईन मध्ये दाखव.
केलं तरी चालतंय ते.
नाही नाही, बघून घ्या.
अकाउंट वगैरे खोलून घेऊन तुमच्या नावाने केलं.
हे कसे आहेत? हे पण ठीक आहेत का नाही मला पहिलं सांग.
आवडायला काय आवडणारच ना, पण नव्हते घ्यायचे आताच.
कसलं दाखव की तरी.
घरी गेल्यावर दाखवलं असतं ना, घरी गेल्यावर दाखवत. घरी गेल्यास होय? घरी गेल्यावर दाखव.
बर हा बुड्या, हा बुड्या, हा का कापड्या तू चालू येतोस का? हा
मग काय घेतलंय मम्माला पप्पाने पिल्लू?
तर चला आता जे काय काम होतं ते सगळे झालेत आता. <laughs> ज्योतीला मी सांगणार नव्हतो, मी गपचूप घ्यायचं होतं मला, पण विषय काय झाला की म्हणलं मला मी घेणार, परत तिला नाही आवडणार आणि परत विषय होईल, म्हणलं परत परत यावं लागेल मला इथं, आणि एखाद्या वेळेस नाहीच जमला, मेळ लागला तर परत कशाला प्रॉब्लेम, म्हणून मी आता तिला सोबत आणलं होतं.
मला वाटलं असंच निघालात काय की मला बाहेर.
तुला मगाशीच म्हणलं होतं माझं काम आहे, तेव्हा काम येऊन काय नव्हतं, याच्यासाठीच जायचं होतं.
आता कामाला म्हणलात ना गाडीचं घे काम आहे.
काम होतं पण मी ते नंतर करणार आहे, पण मेन काम हे होतं माझं.
जाऊ दे आता काय.
तर चला आता जाऊया घरी. जायचं मोठ्या घरी.
हा पप्पा हो.
ए हा का कापड्या
किसी गाडीला किसी, गाडीला किशी, गाडीला किशी. तर आता ना मिस्टर गेलेले आहेत भाजी आणायला. भाजी म्हणजे गाजर वगैरे, भाजीपाला स्वस्त आहे तिथे भेटायला, म्हणून गेलेत आणायला सांगितलं त्यांना. काय?
काय गाजर, पालक, मेथी, टोमॅटो, वांगे, ढाळे आणि एवढंच.
डाळे कसे होते?
30 रुपयाला
काय
दोन गड्डी.
मला वाटलं एक.
नाही, 30 रुपयाला दोन होते ना. चालायचं?
चांगलेत का?
हां चांगले आहेत, चांगले आहेत, म्हणूनच घेतलं.
बरं, फक्त एक दूध पॅकेट तेवढं घ्या आता.
काय अजून राहिलंच का?
हा मग काय,
दूध नको ना होते काय उगा आता कशाला थोडा थोडा थांबवत.
अहो ते गाजराचा हलवा करायचा आहे मला, गाजर कशाला घेतले तर मग? आज गुरुवार आहे ना, मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे, त्याच्यामुळे म्हणलं आज गाजराचा हलवा करावा, गोड काहीतरी. मग काय, आम्ही आता आलो घरी आणि आल्यानंतर थोडंसं बसलो आणि आता मी हे घेतलंय चेन ओपन पिलो घेऊ नको ते घालणार आहे मी आमच्या मिस्टरांकडून गिफ्ट मला. न्यू इयर्स आहे का मिस्टर? New year
new इयरचं गिफ्ट डबल आमच्या.
मला खूप आवडले चेन. तर अशी घेतलेली आहे आम्ही चैनाची डिझाईन. ते माझ्या चॉईस आहे आणि मला खूप आवडले ही चेन. दुसरं पण एक आवडलं होतं, पण ते पायात घातल्याच्या नंतर एवढं व्यवस्थित एवढं छान दिसत नव्हतं. पण जेव्हा हे घातलं ना, तेव्हा घातल्या घातल्या की ठरवलं की हेच घ्यायचं म्हणून मी हे घेतलंय. पिल्लू तुला आवडलं? तर तिला पण घ्यायचंय आता पुढच्या महिन्यात घ्यायचंय तिला घुंगराचं चेन. तर मी आता हे घालते माझ्या पायात. घाल पिल्लू वंशर,
मग बुड्या,
तिला फक्त बघायचं की मम्मा काय करायली.
मग बुड्या काय बघतोस तू? मग बुड्या वंशार्या तू काय काय होतीस काय नाही सगळं बघायला लागली.
तिला काय बघाय.
बुबुड्या.
आता इथून पुढं स्वयंपाक करायचे, 9 वाजले तर माहिती का. कबूतर आलते वाटतं घरात. कबुतरांनी खिडकी म्हणजे खिडकी खुली ठेवली होती मी ह्याची हॉलची. त्याच्यामुळे कबूतर घरात येऊन या वाटीत ठेवलेला साबुदाणा खाऊन टाकला.
हो का? होय.
आणि सगळा सांडलाय मी खाली. हो ना पिल्लू, तुझ्या मैत्रिणी आलत्या ना घरात? आमच्या माऊच्या मैत्रिणी आलत्या घरात मऊला शोधायला आमच्या.
बघ मोड्या तुझ्या मैत्रिणीनं कसं केलंय, उद्या भांड त्यांना.
हा पिल्लू पाय पड, चल हात जोड. जे बाप्पा सुखाची ठेव ना मला. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 10:30 आणि माझा स्वयंपाक झालेला आहे. काय काय बनवलंय ते मी तुम्हाला दाखवतेच, पण पहिल्यांदा दाखवते की आम्ही बाहेरून येताना काय काय घेऊन आलात.
जाता का जरा मोबाईल एक मिनिट. बघितलं आमच्या मिस्टरांनी तर ढाळ्याचा केवढा पसारा करून टाकलाय. किती 1 किलो घेतला? कितीचे?
काय माहित नाही आता मला.
30चे. मिस्टरांनी आमचे टोमॅटो घेतलेत, ह्याच्यात चैन होतं माहितीच आहे तुम्हाला. नंतर इथे घेतलेली आहे मेथी, ह्याच्यात आहे पालक आणि फ्लावर. एकदा धिंगाणा करायचा सगळा. नंतर इथं हे मिस्टरांनी स्प्रे घेतलाय कशाला की म्हणजे स्प्रेचं वरचं झाकण घेतलंय फक्त बॉटलला कशाला तरी लावण्यासाठी. हे घेतलंय मी बेलनं, माझं बेलनं तुटलंय, तुटलंय म्हणजे चीर गेली त्यात. नंतर हे एक झाकण, <laughs> झाकण नाही, हे एक भांडे ठेवायचं घेतलं. काय बोलायले मी, हे ना साबण ठेवण्यासाठी घेतलंय आमच्या पिल्लूचं. आणि हा एक आरसा घेतलाय आमच्या मिस्टरांनी, आरसा फोडलाय घरातला, फोडलाय म्हणजे फुटलाय, त्याच्यावरच बसली. नंतर ही एक घेतलेली आहे गाळणी आणि हा एक घेतलेला आहे चाकू. चाकू छान आहे, हा आवडला मला चाकू मस्त. काय माहित आता कट कसं होतं ते, तिरकं तिरकं होतंय का सरळ होतंय. झाली एवढीच आहे शॉपिंग आजची. तर आता मी दाखवते मी आज स्वयंपाक काय काय केलाय. चला जेवायला उठा. बापरे. तर हा केलेला आहे गाजराचा हलवा आहे, इथं केलेली आहे वांग्याची भाजी, भाकरी आणि कुकरमध्ये आहे भात हलवा केलेला आहे तो मी आता ठेवते पहिल्यांदा देवाला. आणि गाजराचा हलवा जो आहे तो आपला ह्या हिवाळ्यातला पहिल्यांदा केलेला हलवा आहे. चला की उठा, चला जेवण करू आता आणि झोपूत, कारण की पाय आहे ते खूप दुखायला लागले आता. चला उठा. तर आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता झोपायचं आहे. व्हिडिओ जो एडिट करायचा आहे तो मी आता सकाळीच एडिट करते, कारण आता अजिबात सुद्धा ताकद राहिलेली नाही आहे. डोळे, डोकं, पाय सगळं दुखायला लागले, मग आता कधी झोपायला असं झाले. तर चला, असा होता आजचा आपला व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला पण प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळून जाईल. तर चला मग भेटूत आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.